हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता रात्रीचे 12 वाजलेले. रोज आहे ना मी रोज 9-10 ब्लाऊज होत असतात, पण आज आहे ना फक्त 6 ब्लाऊज झालेले आहेत. कारण का माहिती का, आज सगळे ब्लाऊज आहे ना रेडीमेड वर्क वाले होते ना, त्यामुळे फक्त 6 ब्लाऊज झाले. रेडी वर्कचा प्रॉब्लेम असा असतो की त्याचा गळा आहे ना 6 किंवा 7 इंचाचाच असतो आणि कस्टमरला हवा असतो 10 ते 12 इंचाचा गळा हवा असतो आणि वर्क येतोय फक्त 7 किंवा 8 इंचाचा. आणि अशा वेळेस ना खूप प्रॉब्लेम होतो आणि कस्टमर सांगतात काही करा पण आपल्याला गळा आहे ना डीपच पाहिजे. अशा वेळेस दादा ना खूप प्रयत्न करत असतात ऍडजस्टमेंट करून मोठा कसा करायचा. आज आहे ना तसेच ब्लाऊज आहे ना, आज पूर्ण हँडवर्क वाले ब्लाऊज होते, त्याचे गळे खूप छोटे होते. आज दादांनी तेच ऍडजस्ट करून मोठे केले. आता हा असाच एक ब्लाऊज आहे शेवटचा. आता वाजलेले आहेत 12, आता हा शेवटचा ब्लाऊज राहिलेला आहे. चला आता याचा पण गळा आहे ना 7च इंचाचा आहे, पण कस्टमरला आहे ना 12 इंचाचा गळा हवाय. आता हाच ब्लाऊज 7 इंचाचा वर्क असेल तो 12 इंचाचा कसा केला, आता याची कटिंग कशी केली ते बघा दादांनी, स्टिचिंग कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते.
हे बघा, हा वर्कचा ब्लाऊज आहे ज्याला रेडी वर्क आहे. आता अशा वेळेस आपल्याला खूप ॲडजस्टमेंट करावी लागते, पण कस्टमरचं जे डिमांड असतं कधी कधी की गळा काही करा, डीप करा, थोडंफार कट झालं तरी चालेल. आणि अशा वेळेस आपल्याला जेवढं बेस्ट करता येईल तेवढं करायचं. आता ही फ्रंट साईड आहे बघा, फ्रंट साईडचा गळा ठीक आहे, फ्रंट साईडचा गळा बसतो पण पाठीमागचा बसत नाही. याला फ्रंट हुक दिलेले, तर त्याआधी काय करायचं आपल्याला फ्रंट साईड कटिंग करण्याआधी व्यवस्थित खालची वरची बाजू आहे एकदम व्यवस्थित आपल्याला अंथरून घ्यायची आणि एकसारखी अंतरल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी समोरच्या बाजूचा गळ्याची मार्किंग करायची. हे बघा, समोरच्या बाजूला आपण काय करूया, 7.5 इंचाचा किंवा 8 इंचाचा जो आपला गळा असतो तिथे आपल्याला अशी मार्किंग करायची आणि गळा रुंदी अर्धा इंचाने वाढवायची. हे बघा, कटिंगची मेथड तुमची बरोबर असेल तरच तुम्ही गळा रुंदी अर्धा इंचाने वाढवा. माझी जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही 3 इंच जरी गळा रुंदी ठेवली तरी शोल्डरचा म्हणजे काही प्रॉब्लेम येत नाही, शोल्डर उतरत नाही. त्यामुळे मी अर्धा इंच गळा रुंदी वाढवलेली, कारण वर्क थोडं ब्रॉड आहे. आणि आता आपल्याला वर्कला मार्किंग करून बरोबर पाव इंच आतून कट करायचंय, म्हणजे आपल्या गळ्याची रुंदी 3.5 इंच जरी झाली तरी काही फरक पडणार नाही, आपला शोल्डर उतरणार नाही, पण गळा खूप छान परफेक्ट येईल, कारण वर्क ब्रॉडमध्ये असतं थोडंसं. वर्कच्या आधी थोडासा गॅप जर दिसला किंवा थोडासा कपडा दिसला तर त्याला गेटअप येत नाही एवढं खास. म्हणून हे बघा, आधी मी वर्कला मार्किंग करून घेतली आणि पाव इंच आतमध्ये मार्किंग करून बरोबर अस्तरचा आपण गळा कटिंग करून घेऊया. आणि स्टिचिंग करताना बघा किती छान पद्धतीने हा ब्लाऊज तयार होणार आहे. फ्रंट साईड सोपी आहे, फ्रंट साईडला काही एवढं ऍडजस्टमेंट नाही. आता पाठीमागे प्रत्येक वेळेस वेगवेगळं वर्क असतं, त्यावेळेस मात्र आपल्याला व्यवस्थित ऍडजस्टमेंट करावं लागते. कधी कधी काही वर्क असं असतं की होत नाही ऍडजस्टमेंट, त्यावेळेस आपल्याला तिथे काहीतरी पॅटर्न ऍड करावं लागतं, जेणेकरून पाठीमागचा गळा 8 ते 10 इंचाचा ठीक आहे. आता ह्या ब्लाऊजचा गळा 12 इंच आहे, पण 8-10 इंचापर्यंत आपल्याला गळा बसवावाच लागतो. साईडला आपण साईड पार्ट कट करून घेऊया. आता आपण बॅक साईड कटिंग करूया, तो गळा खूप महत्वाचा आहे. आता हा बघा, फक्त 7 इंचाचा गळा दिलेला आहे, 7-7.5 इंचाचा, आणि कस्टमरचा पाठीमागचा गळा 12 इंचाचा आहे. त्यांनी सांगितले, दादा तुमच्या पद्धतीने करा, मला काही फरक पडणार नाही, कुठे जॉईंट येऊ कुठे काही होऊ, पण मला गळा मोठा पाहिजे आणि वर्क पण पाहिजे. तर आता बघा आपण काय करूया, सगळ्यात आधी आपण पाठीमागचा गळा मोजूया. हा गळा आहे 7.5 इंच आणि आपल्याला करायचा आहे 12 इंच. आता जर समजा एक मिनिट आपण माप बघूया, पाठीमागचा गळा 12 इंच आहे, उंची आपली 13.5 इंच आहे आणि आपल्याला ह्या ब्लाऊजची जे वर्क याची जर आपण उंची मोजली तर ही भरते 13 इंच इथपर्यंत आणि पाठीमागचा गळा जर 12 इंच जर घेतला तर एवढ्यावरून आपल्याला ब्लाऊज कटिंग करावं लागेल. तर आपल्याला अशाच पद्धतीने कटिंग करायचं आहे. हे बघा आता आपला 12 इंचाचा गळा झालेला आहे आणि आपली उंची येते इथपर्यंत, म्हणजे हा खालचा पार्ट सगळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि नंतर तो आपल्याला व्यवस्थित ऍडजस्टमेंट करून लावायचा आहे. बघा इथपर्यंत आपण उंची ठेवणार आहे आणि इथून आपण ब्लाऊज कट करणार आहे, म्हणजे आपला पाठीमागचा गळा बरोबर 12 इंचाचा तयार होणार आहे. हे बघा इथे एवढ्या पार्टमध्ये आपल्याला खालचं जे वर्क आहे ते लावावं लागेल. आता पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवतो, पाठीमागची जी बाजू आहे ती भरपूर मोठी आहे. आपल्या कमरेचं जे माप आहे ते साधारण 28 इंच कंबर आहे. तर 28 इंच आपण इथे जर 14 इंच पकडलं तर दोन्ही साईडला साधारण 3-3 इंच उरते, 3-3.5 इंच उरते. तर तेच आपण काढून गळ्याला लावूया, म्हणजे गळा पण आपला डीप होईल आणि उंची पण आपली व्यवस्थित बसेल आणि खालच्या बाजूला वर्क येईल. पण लक्षात ठेवा, हे लावताना खूप फिनिशिंग असणं गरजेचं आहे. जरी जॉईंट दिला तर तो दिसला नाही पाहिजे, वर्क दिसणं महत्वाचं आहे, गळा डीप दिसणं महत्वाचं आहे, फिटिंग आणि त्याच्यावरती काही परिणाम नको व्हायला, जेणेकरून आपल्या जॉईंटमुळे किंवा आपल्या कामामुळे ब्लाऊजला काही बिघाड होईल, त्या गोष्टीची खास करून काळजी घ्यायची. आता इथे मी 12 इंचावरती मार्किंग केली बॅक साईडची, जिथे आपल्याला गळा एवढा डीप करायचा आहे. आणि आता आपण काय करूया, बरोबर जिथे वर्क आहे तिथून स्टार्ट करूया. पाव इंच वरती ठेवून पूर्ण वरती जेवढा ब्लाऊज कटिंग करायचा आहे तेवढा कपडा घेऊन वरती कट करायचा आहे. हे बघा बरोबर मी गळा ऍडजस्ट केलेला आहे आणि आता आपल्याला गळ्याची मार्किंग करायची. तर चॉक आपण असा हलकासा फिरवला वर्क वरती की बरोबर मार्किंग होती वर्कची. आता वर्कची मार्किंग झालेली बघा, लहानपणी जसं आपण पेन्सिलनी तयार करायचो चित्र, त्याप्रमाणेच आपला हा गळा चॉक जर आपण फिरवला तर तयार होतो. आता आपल्याला काय करायचंय, त्या वर्कला खेटून पाव ते अर्धा इंचाने आपल्याला गळ्याची मार्किंग करायची, सेम आकाराप्रमाणे राऊंड. आणि इथे पण मी अर्धा इंच गळा रुंदी वाढवलेली आहे. आणि इथे बघा आता 3.5 इंच वर्क कमी पडते, तेच वर्क आपण ह्या कोपऱ्यातलं काढून लावणार आहे आणि मधला भाग बरोबर कमरेच्या मापाने तयार करणार आहे. कमरेला सुद्धा कमी नको पडायला त्या हिशोबाने आपण आता कटिंग करून घेऊया.
आणि आता नम्रता तुम्हाला स्टिचिंग करून दाखवेलच खूप छान पद्धतीने. तुमच्याकडे कधी जर असा ब्लाऊज आला ना तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कस्टमर तर नक्कीच खुश होईल, पण तुम्हालाही चांगलं काम केल्याचं समाधान होईल. थोडाफार जॉईंट दिसतो पण खूप जवळ आल्यावर दिसतो. जॉईंट दिसल्याने काही फरक पडत नाही, कारण त्याला वर्क लावलेलं आहे आपण आणि तो जॉईंट सुद्धा कव्हर करता येतो. मी इथे कव्हर केलं नाही कारण शिलाई थोडीशी कमी भेटली. शिलाई जर जास्त भेटली तर जॉईंट सुद्धा कव्हर करता येतो, त्याला पायपिंग लावता येते, बरेचसे ऑप्शन आहेत, त्याने जॉईंट पण दिसत नाही. आपण पाहिजे तसं काम करू शकतो, ज्या पद्धतीने त्याला वेळ लागतो तो त्याप्रमाणे आपल्याला शिलाई भेटली तर आपण त्याप्रमाणे पण काम करू शकतो.
हे बघा, आपल्याला आता हे असं सारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे ना आपला हा गळा कुठपर्यंत येतो ते बघायचं आहे. त्यानंतर ही सगळ्यात अगोदर आपल्याला कमरेच्या बाजूला टिप मारून घ्यायची अशी. आपण याला ना गळा नंतर पलटी करू, आपण आधी हा पूर्ण थापून घेऊया. आणि शिवत असताना ना गळ्याचं सेंटर घेऊन व्यवस्थित ऍडजस्ट करायचं आहे.
आता जी खालची लेस होती ना उरलेली तिथे
कमरेची होती काही,
कमरेची होती, पण कंबर तिची थोडी छोटी आहे ना. थांब, 3.5 म्हणजे 3.5 3.5.
7. कमी झाली, कमी झाली ते लेस वरून कमी पडले ना थोडे.
काय कुठं कमी झालं? वरून बरोबर
नाही पुरणार.
पुरण फिटिंग इथपर्यंत येईल ना. आधी गळ्याला जॉईंट मार, नाही तर आधी खालची लावून घे, आधी खालची लाव.
हे लावून घेतो ना ते अशी अशीच ठेवू का?
बरं लाव. हां अशीच ठेवायची, फक्त इकून फोल्ड करायची तिकून.
आणि इथून फक्त
आडवी टिप मार ना अशी.
अशी. हे बघा, आता आपण हा गळा कसा बनवलेला आहे आणि जॉईंट पण मारलेला आहे, ते एवढं दिसून पण नाही येणार. आणि जर आपण जवळून बघितलं तर जॉईंट दिसणार आहे, लांबून बघितल्यावर अजिबात जॉईंट दिसणार नाही. आणि डिझाईन पण बघा एकदम परफेक्ट झालेली आहे. अजून रेडी करायचं आहे त्याला, आता खूप उशीर झालेला आहे, रात्री 12:30 वाजले हे बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आता कधी वेळ भेटतो तोपर्यंत बाय.